प्रणाम करू.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक.
परमपूज्य परमात्मा एक सेवक संघटना टिमकी शाखा हिवरा हिवरीच्या वतीने आजची चर्चा बैठक, आजचं नव्या हवन संपन्न होऊन एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. आजच्या या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा नमस्कार. आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. सर्व महंत, सेवक, सेविका सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. माझे मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझ्या आज आईवर खूप दुःख येऊन होते. माझ्या आईच्या मागे भूतबाधा लावलेला होता. आणि ते आम्हाला काही कळले नाही. माझे पप्पा डॉक्टर उपचार करून खूप त्रासले, पैशानी त्रासलो आणि मग देवी देवताकडे पण फिरलो, तरी पण माझ्या मम्मीला आराम नाही मिळाला. एक दिवस माझ्या मम्मीची खूपच तब्येत बहकली आणि अशी ढिले पडून गेलती. तेव्हाच मग पप्पांनी कार्यकर्ता आपाजीला शब्द दिला की आम्ही मार्गात येतो बा म्हणून. मग माझ्या मम्मीला ॲटोत मांडून नेलं. कार्यकर्ता आपाजींनी मार्गदर्शन केलं आणि मग 11 फुगाचं तीर्थ बनवून दिलं. मग 3 दिवसाचे कार्य घेतले आणि माझे मम्मी पप्पा घराकडे येत होते. माझ्या मम्मीला घरून नेतानी ॲटोत मांडून नेलतं आणि तिकडून येताना माझ्या कार्यकर्त्यांनी विचारलं की तुम्ही पैदल जाता की घरी नेऊन सोडा लागल. माझी मम्मी म्हणाली की मी पैदलच जातो. बघा किती महान कृपा आहे आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची आणि हनुमानजीची. जे बाई ॲटोत मांडून नेलं त्या बाईला तिकडून पैदल येण्याची शक्ती दिली. भगवंत खूप दयाळू आहे. जर तुम्ही तत्व शब्द नियमाने चालाल तर कुठे ना कुठे अडचण येईल, तरी पण भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी येऊन मदत करतेच. आपल्याला अंधश्रद्धेतून आणि भूतबाध्यापासून दूर केले. पण आपण सुखी झालो की त्या चर्चा बैठकीला ना जात ना हवन राहिलं तिथं का थोडासा वेळ काढून चर्चा बैठकीला किंवा हवनाला जायला पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.
वाजवा टाळ्या. धन्यवाद. बघा, हा सेवक या मार्गाशी जुळला, जवळपास याला एक वर्ष सुद्धा व्हायचं आहे, परंतु हा सेवक कशाच्या आधारावर इथपर्यंत येऊन बोलला, तो चर्चा बैठकीच्या माध्यमातून आज आपल्या सर्व सेवकांच्या समोर कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता बाबांच्या तत्वशब्द नियमाचं काटेकोरपणे पालन करून बाबांनी दिलेल्या चर्चा बैठकीला वेळोवेळी हजेरी लावून त्याच्या परिवारामध्ये एकता पाहून तो आज या ठिकाणी बोलला. खूप सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी केलं.